विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर्साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके, शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. महायोगपीठे तटे मारथ्यं वरं पुंडरीकाय दातुं मुनीन्द्रे समागत्य तिष्ठं तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं.
पांडुरंगा
पांडुरंगाकर प्रथम नमन, दुसरे चरण संतांची त्यांच्या कृपादानी कथेचा विस्तार बाबाजी सद्गुरु दास तुका. ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो पावन झालं चराचरी. विठ्ठल. पुंडलिक वरदा श्री ज्ञानदेव पंढरीनाथ माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु संत तुकाराम महाराज, शांती ब्रह्म एकनाथ महाराज.
पवन सुत हनुमान की, सब संतन की, शिव पार्वती हर, प्रभु रामचंद्र भगवान, गणपती बाप्पा, बाळूमामाच्या नावानं, बाळूमामाच्या नावानं, बाळूमामाच्या शिळ्या मेंढ्यांच्या नावानं. म्हणून शरण जावे सर्व भावे देवासी, तो हा उतरील पार भव दुस्तर नदीचा. माई बापा हो, प्रस्तुत प्राप्त समय सेवेकरता निवडलेला अभंग देहनिवासी वैराग्याचे मूर्तिमंत पुतळे, पंचमवेदाचे निर्माते, त्या थोडं भगवंताचे लाडके भक्त जे सदेह वैकुंठाला गेले, ते जगद्गुरु जगतमान्य सच्चिदानंद स्वरूप श्रीमंत संत तुकाराम महाराज यांचा चार चरणाचा उपदेशपर प्रकरणातील अभंग आहे. विठ्ठल. म्हणून शरण जावे सर्व भावे देवासी, तो हा उतरील पार भव दुस्तर नदीचा. माई बापा हो, या अभंगामध्ये जगद्गुरु तुकोबाराय तुम्हा जड जीवांचा उद्धार करण्याकरता उपदेश करत आहे. आणि हा उपदेश करत असताना ते म्हणतात की आम्ही सर्व भावाने भगवंताला शरण गेलं पाहिजे. म्हणून शरण जावे सर्व भावे देवासी. आम्ही जर का सर्व भावाने भगवंताला शरण गेलो तर काय होईल? तो हा उतरील पार भव दुस्तर नदीचा. भव म्हणजे संसार, दुस्तर म्हणजे अवघड, नदी म्हणजे नदी. ही संसार रूपी नदी तरून जाणं अवघड आहे माई बापा हो. पण जर आम्ही भगवंताला शरण गेलो, माझ्या मामांना शरण गेलो, तर माझे मामा, माझा भगवंत तुम्हा आम्हाला तरून जाण्यासाठी अवघड असणारी संसाररूपी नदी तारून नेत असतात. म्हणून आम्ही भगवंताला सर्व भावाने शरण गेलं पाहिजे, कारण माझा भगवंत करुणावंत आहे. अनंत नावाने तो या जगामध्ये प्रसिद्ध आहे माई बापा हो. जगद्गुरु तुकोबरायांनी तुम्हा आम्हाला स्पष्ट सांगितलं की मी साक्ष आहे. तुकोबाराय काय म्हणतात? मी साक्ष आहे, मी प्रमाण आहे, मी पुरावा आहे की जो कोणी देवाला अनन्य भावाने शरण जातो, माझा भगवंत, माझे मामा त्याचा उद्धार केल्याशिवाय राहत नाही. म्हणून आम्ही सर्व भावाने भगवंताला शरण गेलं पाहिजे. विठ्ठल.
माई बापा हो, सेवेला सुरुवात करण्या अगोदर थोडासा परिहार द्यायचा तो असा की आज आपल्या गावामध्ये आपल्या सगळ्यांचं दैवत श्री सद्गुरु संत बाळूमामा पालखी क्रमांक बारा मामा आपल्या गावामध्ये आले, इथं विसाव्याला थांबले म्हणून साजरा होणारा हा भंडारा उत्सव आणि त्या भंडारा उत्सवाच्या निमित्तानं आज आमच्या वाट्याला आलेली ही सेवा. खरंच आज वर्षाचा शेवट आहे, उद्या नवीन वर्ष चालू होत आहे. अर्थात आज एकतीस डिसेंबर आहे आणि या दिवशी आपण माझ्या मामांच्या दरबारामध्ये आहोत. ही महत् भाग्याची गोष्ट आहे माई बापा. हे कोणाच्याही भाग्यामध्ये नसतं की आपल्या सगळ्यांचं परम भाग्य म्हणून आपण माझ्या मामांच्या दरबारामध्ये आहोत. आज आम्हाला या ठिकाणी सेवा करण्याची संधी दिली म्हणून उपस्थित ग्रामस्थ, आयोजक, नियोजक मंडळी, भक्त मंडळी, भजनी मंडळी या सगळ्यांना मनापासून धन्यवाद. त्याचप्रमाणे उपस्थित असणारे सर्व गायक, वादक, टाळकरी, वारकरी, माळकरी, विनेकरी बाबा यांनाही मनापासून धन्यवाद. आमचा आवाज ज्यांच्यामुळे तुमच्यापर्यंत व्यवस्थितरित्या पोहोचला जातो ते सिस्टीमवाले दादा, त्यांनाही मनापासून धन्यवाद. माई.